नमस्कार. यवतमाळ वाशिम या loksbha मतदारसंघामध्ये अंतिम 17 उमेदवार राहिले आहेत आणि ते कोणते उमेदवार आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी तिघांनी माघार घेतल्याने आता loksbha निवडणुकीच्या रिंगणात 17 उमेदवार राहिले आहेत. वंचित बहुजन आघाडीचा अर्ज छाननीतच यापूर्वीच बाद झाल्याने आता यवतमाळ वाशिम मतदारसंघात दोन शिवसेनेमध्ये चुरशीची झुंज रंगणार आहे. म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये संघर्ष पाहायला मिळेल. यवतमाळ वाशिम loksbha मतदारसंघासाठी 4 एप्रिलपर्यंत 38 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. छाननीमध्ये 18 जणांचे अर्ज बाद ठरल्याने 20 उमेदवार रिंगणात राहिले होते. सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यातील कुणाल प्रकाशराव जानकर, रामराव सवाई पवार आणि वैशाली संजय देशमुख यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता 17 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले आहेत. त्यामध्ये बघा, 17 उमेदवारामध्ये संजय उत्तमराव देशमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राजश्री हेमंत पाटील शिवसेना शिंदे गट, धरम दिलीपसिंग ठाकूर सन्मान राजकीय पक्ष, हरिसिंग नासरू राठोड बहुजन समाज पक्ष, अमोल कोमावार हिंदू राष्ट्र संघ, उत्तम Omkar Ingole People's Party of India, Anil Jairam Rathod Samnak Janata Party, Sangeeta Dinesh Chavan अपक्ष, विनोद पंजाबराव नंदागवळी अपक्ष, डॉक्टर अर्जुनकुमार सीताराम राठोड अपक्ष, गोकुळ प्रेमदास चव्हाण अपक्ष, प्राध्यापक किसन रामराव अंबुरे अपक्ष, रामदास बाजीराव घोडाम अपक्ष, दीक्षांत नामदेव सवाईकर अपक्ष, नूर अली महबूब अली शहा अपक्ष, संदीप संपत शिंदे अपक्ष आणि मनोज महादेवराव गेडाम अपक्ष हे 17 उमेदवार यवतमाळ वाशिम loksbha निवडणुकीच्या रिंगणातील अंतिम उमेदवार आहेत.